हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ग्रीन स्पाइसमध्ये आणि मी बनवतीये होम कुकिंग ब्लॉग. इथे बनवते मी चटणी. त्यासाठी मी कढईमध्ये घेतलंय तेल. तेलामध्ये ॲड केलंय मी इथे उडदाची डाळ, लाल सुक्या मिरच्या, हिरवी मिरची, आलं, लसूण हे छान परतून घेतलंय. नंतर यामध्ये ॲड केलंय मी कांदा. कांदा हे छान परतून घेतलेला आहे. हे छान परतून झाल्याच्या नंतर इथे ॲड केलंय मी टोमॅटो. हे सगळं मिश्रण आता छान परतून घेतल्याच्या नंतर हे मी थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. इथे उकळलेल्या पाण्यात मी स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घेतलेला पालक ॲड केलेला आहे. हा छान दोन ते तीन मिनिट उकळून घेऊन तो मी पुन्हा थंड पाण्यामध्ये काढून घेतला आहे. या पालकचं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे मिक्सरच्या भांड्यात मी पालक, हिरवी मिरची, आल्याचे तुकडे आणि एक मोठा चमचा दही ॲड केलं आहे. हे छान बारीक वाटून घेतलेलं आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, स्वच्छ धुवून घेतलेलं गाजर आणि आवळा, सब्जा ॲड केला आहे भिजवलेला आणि हे छान बारीक वाटून घेणार आहे पाणी टाकून. इथे एका भांड्यामध्ये बारीक रवा, बेसन, मीठ, पालक आणि दहीची पेस्ट हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेते. यामध्ये पाणी ॲड केलं आहे, तेही छान मिक्स करून घेतलं आहे. एक छान बॅटर तयार करून घेतलेला आहे. इथे मी लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि जिरी पावडर हे सगळं मिक्स करून एक मसाला रेडी करून घेतला आहे. इथे थंड झालेल्या मिश्रणामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ हे सगळं मस्त बारीक करून घेतलं आहे आणि चटणी रेडी झालेली आहे. पॅनला आता तेल लावून घेऊन मी इथे डोसा तयार करून घेते आहे. या डोसामध्ये पालक ॲड केला आहे असं कळतच नाही जेव्हा तुम्ही हा डोसा खाऊन बघाल. हा मुलांसाठी एकदम परफेक्ट आहे. हा दोन्ही साईडनी भाजून घेते आहे. तोपर्यंत मी इथे मग अशी गाजर आणि आवळ्याचा ज्यूस जो तयार करून घेतला त्यामध्ये लिंबू ॲड करून मिक्सरला बारीक करून पुन्हा छान असा ज्यूस रेडी झालेला आहे इथे. आता या डोसावरती मी किसलेलं पनीर टाकलेलं आहे. तुम्ही इथे चीज पण टाकू शकता. आणि तो जो मगाशी मसाला बनवला होता तो इथे स्प्रिंकल करून घेतला आहे. हे छान दोन्ही साईडनी भाजून क्रिस्पी करून घेतलेला आहे आणि डोसा रेडी झाला आहे. ज्यूस, डोसा आणि चटणी हे तिन्ही खूपच छान लागतात. तुम्ही पण ट्राय करून बघा. हा डोसा नुसता पण खाऊ शकता, तो नुसता खाण्यासाठी पण खूपच टेस्टी लागतो.
आणि खूपच छान झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी करते आता जेवणाची तयारी आणि मी इथे कढईमध्ये घेतलेलं आहे तेल. तेल छान गरम झाल्यानंतर मी इथे ॲड करणार आहे जिरी, आल्याचे तुकडे, हिरवी मिरची. हे छान परतून घेतल्याच्या नंतर मी इथे वाटाणा ॲड करून घेतला आहे. हे सगळं छान परतून घेऊन सात ते आठ मिनिट झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आलं, टोमॅटो हे सगळं छान बारीक वाटून घेणार आहे. वाटाणा इथे शिजलेला आहे. त्यामध्ये मी धना पावडर, जिरी पावडर आणि मीठ ॲड केलेलं आहे. हे छान परतून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण मी आता थंड करण्यासाठी साईडला ठेवून देणार आहे. मी आता इथे कुकरमध्ये बटाट्याची भाजी करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे तूप घातलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरी टाकलेली आहे, बेसन पीठ टाकून छान परतून घेणार आहे. छान परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये मगाशी जे वाटण केलं होतं टोमॅटो, आलं आणि मिरचीचं, ते टाकून घेऊन तेही छान परतून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी मसाले ॲड करणार आहे. लाल तिखट, धना पावडर, जिरी पावडर, चाट मसाला, हळद, मीठ हे सगळं ॲड करून घेतल्याच्या नंतर छान परतून घेतला आहे हा मसाला. मसाला छान परतल्यानंतर ह्यामध्ये मी बटाटे ॲड करून घेतलेत आणि थोडंसं पाणी ॲड करून छान मिक्स करून तीन ते चार शिट्ट्या घेऊन बटाटा शिजायला ठेवून दिलेला आहे. वाटाणा थंड करायला ठेवला होता तो छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आणि आता मी इथे पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, बेसन पीठ आणि मगाशी बारीक करून घेतलेला वाटाणा, ओवा छान कुस्करून घेऊन या सगळ्याचं छान पीठ मळून घेणार आहे. इथे बटाटा शिजलेला आहे. यामध्ये मी आता हिरवी मिरची, आलं, गरम मसाला आणि कसुरी मेथी, त्यामध्ये कोथिंबीर टाकून ती सुद्धा छान मिक्स करून दोन मिनटं उकळून घेतलेला आहे. इथे मी कुकरमध्ये तेल, तूप, जिरी, लाल सुकी मिरची, तमालपत्र, हिरवी मिरची हे छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये आलं आणि लसूण खलबत्त्यामध्ये टेचून घेतलेलं आहे.
त्यात कांदा छान परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये टोमॅटो ॲड केलेला आहे, तेही छान परतून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मसाले ॲड करून घेतलेले आहे. लाल मिरची पावडर, बिर्याणी मसाला, धना पावडर, हळद आणि मीठ. हे छान परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये भिजवलेले मूग, तांदूळ आणि बटाटा हे सगळं ॲड करून छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये कोथिंबीर घालून तीही छान मिक्स करून घेतलेली आहे. पाणी ॲड करून मिक्स करून दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये भात छान शिजतो. तोपर्यंत मी चपाती करून घेते आहे. चपाती इथे रेडी झालेली आहे. तूप त्याला मी लावून घेतलं आहे. भात पण शिजलेला आहे. भात एकदम मस्त लागतो हा टेस्टला. तुम्ही हे सगळ्या रेसिपीज नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही पण अशा छान छान रेसिपी ट्राय करा. Thank you for watching.